Cake कापतो. Happy birthday to you.
Akash. शेठ, जरा तिकडून तुम्ही मी बातमी पेपरला पहिले फोटो आहे.
युट्यूबलाच का मला देत?
आज खऱ्या अर्थानं ज्यांचा वाढदिवस आहे, आमचे सहकारी मित्र, आकाश ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष पुतणे, सन्माननीय आकाश हॉटेलचे मालक नामदेव शेठ थिगळे यांचे सुपुत्र सन्माननीय आकाश शेठ थिगळे यांचा आज वाढदिवस आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे भावी सभापती सन्माननीय अशोकदादा राक्षे असतील, खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे भावी सभापती जयसिंग शेठ भोगाडे असतील, खेड तालुका श्री दत्ता शेठ भालेराव पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष, खेड तालुका पत्रकार संघ यांच्या वतीने, तसेच आमचे सहकारी मित्र स्वामी समर्थ बैलगाडा संघाचे संस्थापक अध्यक्ष महेश शेठ सांडभोर असतील, तुकावाडीचे सरपंच असतील, वैयक्तिक माझे बाळासाहेब मांजरे यांच्या वतीने आकाशला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्याच्या ज्या इच्छा असतील त्या सर्व पूर्ण अशा सदिच्छा खंडोबाचरणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. शेठ, तुमचा काय त्यांचा?